स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर जाण्यासाठी प्रमुख तीन मार्ग आहेत. एक तर तुम्ही चित्त दरवाजा मार्गे गडावर जाऊ शकता, दुसरा मार्ग म्हणजे रोपवे मार्गे आणि तिसरा मार्ग म्हणजे nane Darwaja मार्गे. शिवकाळात हा नाणे दरवाजाचा मार्ग गडावर जायचा प्रमुख मार्ग होता. शिवराय व अनेक मानकऱ्यांच्या पालख्या या नाणे दरवाजातून येत जात असत. पण आज मात्र बऱ्याचशा लोकांना या दरवाजाविषयी माहीत नाही. बहुतांश लोक रोपवे मार्गे व चित्त दरवाजा मार्गे गडावर जातात. तर याच नाणे दरवाजाविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. पाचडवाडीतून येणारा डांबरी रस्ता चित्त दरवाजापर्यंत घेऊन येतो. हाच डांबरी रस्ता पुढे रायगडवाडीकडे जातो. या डांबरी रस्त्याने पुढे गेल्यावर गडाच्या उजव्या बाजूला पहिल्या वळणावर झाडाझुडपातून एक पायरी मार्ग रायगडावर जातो. हाच तो शिवकालीन राजदिंडी मार्ग म्हणजेच nane Darwaja मार्ग. छत्रपती शिवाजी महाराज व अनेक मानकऱ्यांच्या पालख्या या वाटेने गडावर जात असत. शिवकाळात हा गडावर जायचा प्रमुख मार्ग होता. आता या संपूर्ण मार्गाचं संवर्धनाचं काम चालू आहे. शिवरायांच्या राज्याभिषेकावेळी इंग्रज वकील हेनरी ऑक्सिडेन रायगडावर याच वाटेने आला होता. या दरवाजाला nane Darwaja हे नाव कसं पडलं तर याबद्दल तीन गोष्टी सांगितल्या जातात. पहिली गोष्ट म्हणजे शिवकाळात स्वराज्याचा संपूर्ण व्यवहार व कारभार या मार्गाने चालायचा, त्यामुळे या दरवाजाला nane Darwaja असं नाव पडलं. तर दुसरी गोष्ट म्हणजे रायगडावर असणाऱ्या महादरवाजापेक्षा या दरवाजाचा आकार लहान आहे, त्यामुळे त्या काळात या दरवाजाचा उल्लेख लहाना दरवाजा असा झाला आहे. काळानुसार या शब्दाचा अपभ्रंश होऊन या दरवाजाचं नाव nane Darwaja असं झालं. तर तिसरी गोष्ट म्हणजे पेशवे काळात नाना फडणवीसांनी रायगडाची डागडुजी केली होती, म्हणून त्या काळात या दरवाजाला नाना दरवाजा असं म्हणत असत. पण याही शब्दाचा अपभ्रंश होऊन येणाऱ्या काळात या दरवाजाचं नाव nane Darwaja झालं असं सांगण्यात येत आहे. नाणे दरवाजापाशी चुन्याचा गाणा आहे. गडावर चाललेल्या संवर्धनाचं काम पारंपरिक पद्धतीने चुन्याचा वापर करून करण्यात येत आहे. या दरवाजाची रचना गोमुखी पद्धतीत आहे. शिवकाळात जे गड बांधले गेले व ज्यांचं संवर्धन झालं त्या सगळ्या गडांवर अशा प्रकारची गोमुखी रचना करण्यात आली होती. या गोमुखी रचनेचं वैशिष्ट्य म्हणजे या रचनेत गडाचा दरवाजा बुरुजामागे लपवला जातो, त्यामुळे शत्रूला गडाचा दरवाजा नेमका कुठे आहे हे समजत नाही आणि जरी समजला तरी तोफेचा मारा थेट दरवाजावर करता येत नाही, कारण तो बुरुजामागे लपवला आहे. त्यामुळे तोफेचा गोळा दरवाजावर न येता तो बुरुजावर आदळतो आणि दरवाजा सुरक्षित राहतो.
दरवाजाला लागून असणारा बुरुज मजबूत बांधणीचा आहे. त्या काळी याच्यावर सुरक्षेसाठी तिरंदाज, बरकंदाज व तोफा असायच्या. नाणे दरवाजाला दोन कमानी आहेत. पूर्वी या कमानीवर छत असावं, पण काळाच्या ओघात ते छत कोसळलं असावं. पण आता या संपूर्ण नाणे दरवाजाच्या संवर्धनाचं काम चालू आहे. दरवाजाच्या आत पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. यातल्या डाव्या देवडीत शेंदूर फासलेल्या हनुमानाची मूर्ती आहे. पूर्वी या नाणे दरवाजाला टोकदार खिळे असलेला दरवाजा होता. या नाणे दरवाजातून पुढे जाणारी वाट चित्त दरवाजातून येणाऱ्या वाटेला मिळते व तिथून पुढे जाणारी वाट थेट गडाच्या महादरवाजापर्यंत जाते. या दरवाजाची बांधणी व रचना बघता हा दरवाजा रायगडाच्या दृष्टीने त्या काळात खूप महत्त्वाचा होता हे समजतं. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.